आपल्या सगळ्यांसमोरच ना रोज एक निवड असते. एका बाजूला असतो सोपा, तात्पुरता मिळणारा आनंद आणि दुसऱ्या बाजूला असतो तो उद्देश जो मिळवण्यासाठी कष्ट लागतात, पण तो अर्थपूर्ण असतो. पण गंमत म्हणजे आपण बहुतेक वेळा तो सोपा मार्गच निवडतो. असं का होतं? आजच्या या विश्लेषणात आपण याच निवडीमागचं मानसशास्त्र समजून घेणार आहोत आणि आपला मेंदू नक्की कसा काम करतो यावर एक नजर टाकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आणि सगळ्यात आधी समजून घेऊया की हा खरा आणि खोटा डोपामाइन म्हणजे नक्की काय आहे. हा जो काही संघर्ष आहे ना, तो आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या निवडींवर कसा परिणाम करतो ते पाहूया. हे बघा, आपल्या मेंदूला ना दोन वेगवेगळ्या प्रकारची उत्तेजना मिळते. एक आहे खोटा डोपामाइन. हा कुठून मिळतो? तर सोशल मीडियावर स्क्रोलिंग, गेमिंग किंवा एकामागोमाग एक सिरीज बघण्यातून. यातून तात्पुरता आनंद नक्की मिळतो. आणि दुसरा आहे खरा डोपामाइन, जो काहीतरी नवीन तयार केल्याने, व्यायाम केल्याने किंवा खऱ्या अर्थाने लोकांशी जोडल्या गेल्याने मिळतो. यातून दीर्घकाळ टिकणारं समाधान मिळतं. आणि चांगली गोष्ट ही आहे की आपण आपल्या मेंदूला या खऱ्या डोपामाइनच्या कामांमध्ये आनंद घ्यायला शिकवू शकतो. आपण नेहमी ऐकतो की डोपामाइन म्हणजे फील गुड किंवा आनंदाचं केमिकल. पण थांबा, इथे एक मोठा गैरसमज आहे. खरं तर डोपामाइन हे बक्षीस मिळाल्यावर नाही, तर ते मिळण्याच्या अपेक्षेत जास्त तयार होतं. म्हणजे ही एक अशी सिस्टीम आहे जी आपल्याला काहीतरी करण्याची इच्छा, ती ओढ आणि प्रेरणा देते.
आता कल्पना करा की आपली ही डोपामाइन सिस्टम पूर्णपणे अनियंत्रित झालीय. मग काय होईल? सतत गोंधळल्यासारखं वाटेल, डोकं अगदी सुन्न झाल्यासारखं वाटेल, कोणत्याही कामात मन लागणार नाही आणि आयुष्यात पुढे काय करायचंय याबद्दल काहीच स्पष्टता नसेल. याच्या अगदी उलट, जेव्हा ही सिस्टम नियंत्रणात असते तेव्हा एक वेगळीच ऊर्जा जाणवते, आयुष्याला एक स्पष्ट ध्येय मिळतं आणि चांगल्या सवयींचा आनंद घेण्याची वृत्ती आपोआप तयार होते.
तर आपण पाहिलं की अनियंत्रित डोपामाइनमुळे काय होतं. पण मग प्रश्न हा येतो की माहीत असून सुद्धा आपण या आरामाच्या आणि तात्पुरत्या सुखाच्या जाळ्यात इतके सहज का अडकतो? चला तर मग आता या आरामाची आपल्याला नक्की काय किंमत मोजावी लागते ते पाहूया. याचं मूळ कारण ना आपल्या मेंदूच्या रचनेतच दडलंय. आपल्या मेंदूचा नैसर्गिक कल हा आराम आणि सोप्या गोष्टींकडेच असतो. तो नेहमी कमीत कमी कष्ट लागणारा मार्ग निवडतो, जो आपल्याला क्षणिक सुख देतो. आणि हीच तर समस्येची खरी जड आहे. ह्या तात्पुरत्या सुखाच्या चक्रात अडकण्याचे दोन मोठे छुपे धोके आहेत. पहिलं म्हणजे गतीचं नुकसान. हे कसं आहे माहितीये? जणू काही आपण डोंगर चढायला सुरुवात केली, पण प्रत्येक दोन पावलं चढल्यावर पुन्हा खाली घसरून येतोय. प्रगती कधीच वाढत नाही. आणि दुसरं, जे जास्त धोकादायक आहे, ते म्हणजे आपल्या ओळखीचं नुकसान. हळूहळू आपल्या कृतीच आपली ओळख बनवतात आणि नकळतपणे आपण ती व्यक्ती बनतो जी आपल्याला कधीच बनायचं नव्हतं.
आत्तापर्यंत आपण समस्या समजून घेतली, पण घाबरू नका, ह्यातून बाहेर पडायचा एक ठोस मार्ग आहे. चला तर मग एका सात दिवसांच्या डिटॉक्स प्रोटोकॉलबद्दल बोलूया, जो आपलं लक्ष परत मिळवण्यासाठी आणि आपल्या मेंदूला पुन्हा एकदा ट्रेन करण्यासाठी मदत करेल. हा प्रोटोकॉल तीन सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिला टप्पा आहे जागरूकता. दुसरा आहे आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणाची रचना करणे आणि तिसरा आहे आपल्या रिवॉर्ड सिस्टमची पुनर्बांधणी करणे. हे एक स्पष्ट ब्लूप्रिंट आहे. चला एक एक करून समजून घेऊ. तर पहिला टप्पा आहे जागरूकता आणि याचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे, उठल्यानंतर पहिले काही तास कोणताही फोन नाही, कोणतीही स्क्रीन नाही, कोणताही मनोरंजन नाही. आता हा नियम ऐकून कदाचित थोडा कठीण वाटेल, पण यामागचं कारण खूप महत्त्वाचं आहे. सकाळी आपला मेंदू सर्वात जास्त संवेदनशील असतो. या काळात त्याला कमी उत्तेजना देऊन आपण त्याला दिवसभरासाठी तयार करतो. या वेळेत आपण वाचन करू शकतो किंवा फिरायला जाऊ शकतो. आता येतो दुसरा टप्पा आणि हा खूप मजेशीर आहे, पर्यावरणाची रचना. कल्पना अगदी सोपी आहे. वाईट सवयींसाठी जास्तीत जास्त अडथळे निर्माण करायचे आणि चांगल्या सवयींसाठी मार्ग एकदम सोपा करायचा. उदाहरणार्थ, जे ॲप्स विचलित करतात ते डिलीट करून टाका किंवा रात्रीच व्यायामाचे कपडे काढून ठेवा. यामुळे काय होतं? योग्य निवड करणं सोपं होतं. चला आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया, आपल्या रिवॉर्ड सिस्टमची पुनर्बांधणी. याचा सरळ अर्थ आहे आपल्या मेंदूला अशा कामांमध्ये आनंद घेण्यासाठी पुन्हा एकदा शिकवणे, जी कामं आपल्यासाठी खरोखरच महत्त्वाची आहेत. ही प्रक्रिया म्हणजे आपल्या मेंदूसाठी एका ट्रेनिंग प्रोग्रामसारखी आहे. आपण एकदम अवघड व्यायामाने सुरुवात करत नाही, नाही का? तसंच इथेही करायचंय. आधी कमी उत्तेजना देणाऱ्या कामांपासून सुरुवात करा, जसं की घर साफ करणं किंवा थोडं चालणं. एकदा का मेंदूला याची सवय झाली की मग हळूहळू वाचन किंवा एखादं नवीन कौशल्य शिकण्यासारख्या मध्यम डोपामाइन देणाऱ्या सवयी त्यात जोडा. हा एक आदर्श दिवसाचा नमुना आहे, जो त्या सात दिवसांच्या प्रोटोकॉलमध्ये दररोज वापरता येतो. सकाळची सुरुवात फोनशिवाय, थोडा सूर्यप्रकाश घेऊन आणि दिवसाची योजना बनवून करा. दुपारी स्क्रीन न बघता शांतपणे जेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त डोपामाइन देणारी कामं, जसे की सोशल मीडिया किंवा मनोरंजन, हे सगळं दिवसाच्या शेवटी ठेवा. त्यांना आपल्या मेहनतीचं बक्षीस बनवा, दिवसाची सुरुवात नाही. तर हा होता तो डिटॉक्स प्रोटोकॉल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त सात दिवस काही सवयी बदलण्यापुरतं नाहीये. ह्याच्या पलीकडे एक मोठं ध्येय आहे आणि ते ध्येय आहे स्वतःचं परिवर्तन करणं, एक नवीन व्यक्ती बनणं. आणि ते ध्येय आपल्याला ह्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं, आपण नक्की कोण बनण्याची निवड करणार आहोत? हा एक आत्मपरीक्षणाचा क्षण आहे, कारण हा प्रोटोकॉल फक्त सवयी बदलत नाही, तर आपण आपली ओळख कशी घडवू इच्छितो याबद्दल जाणीवपूर्वक निवड करायला शिकवतो.
यालाच ओळख बदल किंवा आयडेंटिटी शिफ्ट म्हणतात. म्हणजे काय? तर एक अशी वेळ येते जेव्हा मला व्यायाम करायला हवा असं वाटण्याऐवजी मी एक अशी व्यक्ती आहे जी नियमित व्यायाम करते असं वाटू लागतं. फरक कळतोय ना? चांगल्या सवयी आपल्या स्वभावाचा भाग बनतात, त्यासाठी स्वतःला भाग पाडावं लागत नाही. आणि जेव्हाही नवीन ओळख तयार होते तेव्हा तीन मौल्यवान गोष्टी आयुष्यात येतात. पहिलं, विचलनांपासून स्वातंत्र्य. दुसरं, आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता. आणि तिसरं, जीवनात खरी पूर्तता आणि समाधान.
आणि म्हणून शेवटी हा एक विचार, स्वातंत्र्य हे आपण कोण आहोत याचाच एक परिणाम आहे. ते बाहेरून मिळत नाही, ते आतून येतं. तर मग निवड स्पष्ट आहे. आपल्या मेंदूवर नियंत्रण मिळवायचं की त्याला बाहेरील जगाच्या नियंत्रणात सोडून द्यायचं.